अध्यक्षांची गरज असते.
भाऊ, तो कॅमेरा कसं फिरणार?
आमदार म्हणायला हरकत नाही. ते आता पाठीवर कौतुकाची थाप मारणारे, सामान्याच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटणारे आणि गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निष्ठा काय आहे हे सर्वसामान्याला दाखवून देणारे.
भाऊ,
चर्चा होत असताना हनुमंतराव पाटील म्हणजे अशोकरावांची दुसरी मूर्ती आहे. असं असताना सुद्धा काँग्रेसची गोरगरिबाची विचारधारा, सामान्य जनतेची विचारधारा आत्मसात करून तुमच्या आमच्याकरता काँग्रेसचा झेंडा. मी समोर बसलेले
हे बी माझा आहे.
होत आहे. सर्व मुखेड प्रेमींचं, मुखेडच्या आणि देगलूरच्या सर्व काँग्रेस जनांतर्फे सर्व डायसचं, सर्व सभागृहाचं सत्कार होत आहे. आदरणीय प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण सर, हणमंत पाटील बेटमोगरेकरजी, श्रीरंग.
या मुखेड कंधार मतदारसंघातून माननीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर तेवढ्याच तळमळीने मतदारसंघाची कामं ते करण्यासाठी योग्य उमेदवार आहेत असं मला वाटतं. कारण मागच्या जे विधानसभेच्या टर्ममध्ये त्यांनी चांगली कामं या ठिकाणी केलेली आहेत आणि जनतेचाही आशीर्वाद त्यांना भरभरून या ठिकाणी मिळालेला आहे. त्यांना तेवढा कामाचा अनुभव आहे. आज ते नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आहेत. जवळपास 8 ते 10 तालुक्याचं प्रतिनिधित्व ते करत आहेत. एक सक्षम नेतृत्व आपल्यामध्ये आहे आणि त्या नेतृत्वाला आपल्याला येणाऱ्या काळात आपल्याला जपायचं आहे, म्हणून मी विनंती करतो. तशीच आपला आशीर्वाद हनुमंत मामाच्या पाठीमागे आपल्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात राहावा एवढी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाचा या ठिकाणी बरेच वेळ झालेला आहे, बरेच वेळ.
जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष म्हणून लाभलेले माननीय श्रीरंगजी पाटील भाटापूरकर, कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले नांदेड दक्षिणचे स्मिताताई बताडीकर, महिला तालुकाध्यक्षा नंदाताई देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय फातिमा शेख,
भाऊ.
व्यासपीठावर प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित असलेले जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, बिलोली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शिवाजी पाटील पाचपिळकर, माजी सनदी अधिकारी माननीय कांबळे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले मुखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राजू पाटील रावणगावकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक उत्तमजी कांबळे, निवृत्ती कांबळे, माननीय माजी उपसभापती बिलोली यंकम मामा, आपण ओळखतो असे आमचे मित्र महेशजी पाटील, या प्रसंगी उपस्थित असलेले नानाजी वाडे, आता ज्यांनी मार्गदर्शन केले, सर्व देगलूर देगलूर परिसरात आणि व्यासपीठावर बसलेले आमचे दीपक भाऊ कांबळे, माधवराव पाटील उंदरीकर, सन्मान कोणाचे आहे की मुखेड आणि कंधार मतदारसंघामध्ये, मुखेड आणि कंधार मतदारसंघामध्ये जे इथले मतदार आहेत आणि जे देगलूर नगरीला राहतात आणि देगलूर आणि देगलूर परिसरामध्ये राहतात, हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांनी एक नवी संकल्पना या ठिकाणी मांडली की आपण बाहेरगावी असलेले जी मंडळी आहे, पण आपल्याशी ज्यांचा स्नेह आहे, खरं तर संवाद बैठक म्हणण्यापेक्षा मामा आपण स्नेह बैठक म्हणूया की ही आपली स्नेहातली मंडळी आहे आणि ती या ठिकाणी देगलूरला कोण्या ना कोण्या नात्याने इथं या ठिकाणी राहतात आणि ज्यांचा आपला स्नेहाचा संबंध या ठिकाणी मतदारसंघाशी जोडलेला आहे. आज आपण बघतो, मागच्या लोकसभेला जेव्हा या ठिकाणी आपली बरी मंडळी या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून बाहेर गेली, बाहेर बरी मंडळी बाहेर पडल्यानंतर आता नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची धुरा कोण सांभाळणार हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित असताना त्या ठिकाणी काँग्रेसची धुरा सांभाळण्याचं वजन पेलण्याचं या ठिकाणी स्वर्गीय कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी पक्षाला कळवलं आणि ते काँग्रेस पक्षाचं पूर्ण प्रचार आणि प्रसार करण्याची धुरा स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या खांद्यावर घेतली. त्यांच्या खांद्याला खांदा मिसळून लावून या वेळेस माननीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांनी तेवढ्याच तोलामोलाची साथ स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना दिली आणि त्याचा प्रत्यय मागच्या लोकसभेमध्ये आपल्याला सर्वांना आला असेल की आपण बघितलं की मोठी मंडळी नसताना सुद्धा त्या सर्व मंडळींनी काँग्रेसचा प्रचार केला आणि आपल्या साक्षीने आपण सर्वांनी तेवढीच तोलामोलाची साथ दिली आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी खासदार म्हणून नांदेड जिल्ह्यातील निवडून आले. आज मला सांगायचं
अतिशय वाताहत झालेले असताना, काँग्रेस अतिशय संकटात, लोकसभेच्या निवडणुकीला उमेदवार मिळतो की नाही अशी अवस्था असताना, अतिशय संकट समयी जेव्हा काँग्रेस
अध्यक्षांची गरज असते.
आपण मुखेड तालुक्यातले भावी आमदार मुखेड साहेबांना आम्ही आमचे नाते गोते सोयरे धायरे त्यांच्यासोबत आम्ही तन मन धनाने पाठीशी राहू. आणि आतापर्यंत मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना 30-35 वर्षापासून मी जो कोणी उमेदवार असेल, मी स्वतः तन मन धनाने स्वतः गाडी करून मी लोकप्रिय उमेदवारच्या याच्यावर आता आमचे या भागाचे नेते भास्कर पाटील होते आणि आहेत, आता आपल्या काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. आणि त्यांना आमचे युवा नेते, आमचे कुटुंबातील व्यक्ती रवींद्र पाटील चव्हाणजी यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे.
ए भाऊ, मध्ये मध्ये.
आणि रवींद्र पाटील आगे बढ़ो, म्हणून रवींद्र पाटील या जिल्ह्याचे भाषण मागितली आहे. आल्या आल्या माणसाला तिकीट न देता लोकसभेमध्ये ते माणसं काम केलेले आहे, रात दिवस पहाट घेतलेले आहे, अहोरात्र स्वतः उमेदवार म्हणून काम केलेले आहे. या पक्षाच्या आघाडीचे धर्म पाळून या महेश पाटलांनी सुद्धा आणि नागेश वाडीकर असतील, आपले पद्मा सावकार असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी अन्य व्यक्ती ग्रामीण भागातून स्वतः निवडणूक लोकसभेच्या हातावर घेतली आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्याला मातब्बर उमेदवारी काँग्रेस पक्षातून सोडून गेल्यानंतर सुद्धा जनतेने साथ दिली आणि जनतेच्या आशीर्वादानं माननीय आमचे कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब बहुमताने निवडून आले. परंतु जनतेने साथ दिली, पण परमेश्वर अन्याय केला. परंतु हा अन्याय पुढे हे करताना आपल्याला या जिल्ह्याचं नेतृत्व आमच्या भावी खासदार म्हणून रवींद्र पाटलाला महाराष्ट्र शासन काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि मुखेड तालुक्यामधून माननीय आमचे भावी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे. ते अध्यक्ष आहेत, काही श्रेष्ठी आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहूया एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सज्जन हो, या संवाद बैठक म्हणण्यापेक्षा संवाद आपुलकीचा.
मुखेडमध्ये बघत असताना या सर्वांचा आशीर्वाद घ्यावा. या सर्वांचं प्रेम पूर्वी माझ्यासोबत होतं, अजूनही पुढच्या काळामध्ये येणाऱ्या विधानसभेसाठी माझ्या पाठीमागे राहावं म्हणून विनंती करावी. सर्वांना सर्वांना भेटावं, बोलावं, सांगावं म्हणून मी मुद्दाम आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. मित्र, आपण पाहता काँग्रेस पक्षाचा गाडा सध्याच्या या 2-4 महिन्यामध्ये कोण्या परिस्थितीमध्ये चालला आहे याची सर्वांना आपल्याला जाणीव आहे. कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब असताना आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना हिंमत होती. आम्ही त्यांच्या हिमतीवर उड्या मारायचो, त्यांच्या हिमतीवर कुठलं कार्य करायचो, त्यांच्या हिमतीवर पुढे जायचो. आम्हाला जोर यायचा, काम करायला उत्साह यायचा, प्रोत्साहन भेटायचं, आम्हाला आधार वाटायचा. आधार आपला केलेला आहे. त्यामुळं पहिलं आम्ही काम करायचो 25-30 वर्ष अशोक चव्हाणचा आधारवड होता. अशोक चव्हाण आमच्या पाठीमागे होते. त्यांचा आधारवड संपला, आमच्यामधून गेले ते. मग आम्ही वसंतराव चव्हाण साहेबांना पुढाकार घेऊन पुढे केलं. काँग्रेस पक्षाचा झेंडा त्यांनी हातामध्ये घेतला. चांगल्या पद्धतीची काँग्रेस जुळवाजुळव करून या जिल्ह्यामध्ये चांगली काँग्रेस, भक्कमपणाची काँग्रेस त्यांनी टिकून ठेवण्याचं काम मागच्या काळामध्ये केलं. आता त्यांचाही आधारवड अचानकपणे आमच्यामधून गेलेला आहे. त्यामुळे आता सर्वांना म्हणजे हात जोडून प्रामाणिकपणानं विनंती आहे. आता आम्ही पोरके झालेलो आहोत, आम्हाला आधार कुणाचा नाही. आता आधार कुणाचा असेल तर कृपया आपण समजून घ्या, तुमच्याशिवाय आता आम्हाला आधार कुणाचा नाही. हा आधार महत्वाचा आहे. तुम्ही आता आम्हाला आधार देणं अत्यंत आवश्यक आहे. मी जरी असलो जिल्हाध्यक्ष, तरी आपल्या सर्वांना माहित आहे की वसंतरावजी चव्हाण साहेबांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून पुढाकार घेतला आणि मी त्या पहिल्या दिवशी मिटिंग घेतली. आमचे तिन्ही मिटिंग बोलवली, BR Kadam असेल, अब्दुलभाई सत्तार असेल, मी असेल, मी मिटिंग बोलवली. पहिला ठराव आमचा वसंतरावजी चव्हाण साहेब गेल्यानंतर मी मांडला. मी सांगितलं की वसंतरावजी चव्हाण साहेबाच्या नंतर आपला कोणाला खासदार करायचा असेल, कोणाला उमेदवारी द्यायचा असेल पक्षाकडून, तर आपल्याला कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांचे सुपुत्र त्यांचा वारसा पुढे आपल्याला चालू ठेवायचा आहे. त्यांचे जे काही देगलूरबद्दल असेल, मुखेडबद्दल असेल, बिलोलीबद्दल असेल किंवा नायगावबद्दल असेल किंवा आमच्या सर्व या मतदारसंघातील स्वप्नाची पूर्तता करायची असेल तर आपल्याला एक स्वजळ, सोबल, एक सुशिक्षित असा एक तरुण सहकारी म्हणून आपल्याला प्राध्यापक आपले रवींद्रजी चव्हाण यांना आपण उमेदवारी द्यावा, हा पहिला ठराव मांडण्याचं काम तुमचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी केलेला आहे. एवढंच नाही, आम्ही प्रदेश काँग्रेस कमिटीला पाठवलेला आहे. प्रदेश काँग्रेस कमिटीकडून सुद्धा दिल्लीपर्यंत नाव आपलं प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण साहेबांचं गेलेलं आहे. नाव तिथं गेल्यामुळं दिल्लीचे मंडळी सुद्धा नायगावपर्यंत धावत आले, त्यांचं सांत्वन केलं, त्यांना हिंमत दिली की तुम्ही घाबरू नका, काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीमागे. म्हणून आमच्या तुमच्या सर्वांचे नेते आदरणीय राहुलजी गांधी असतील की खरगे साहेब असतील, प्रदेश आपल्या भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, त्यांनी दोघांनी येऊन त्यांना सांत्वन केलं, यांच्या पाठीवरून हात फिरवला आणि हिमतीनं सांगितलं की तुम्ही काम करा, 100% उमेदवारी काँग्रेसची आपले वसंतरावजी चव्हाण साहेबांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेबांना भेटेल आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं नक्की आपण सर्वांनी खासदार करूया. एवढंच आपल्याला आपला आजच्या या निमित्तानं आपल्याला सांगायचं. मित्र, वसंतरावजी चव्हाण साहेब असताना वेळोवेळी मी सोबत राहायचो, गाडीमध्ये असेल, कुठल्या कार्यक्रमात असेल, कुठेही दिल्लीला असेल, मुंबईला असेल किंवा नांदेडला कुठे मिटिंगमध्ये असेल किंवा कुठे आम्ही कुठेही बसलो तर एकच दाजी सांगायचे आम्हाला, दाजी आम्हाला एकच सांगायचे की दाजी आता लोकांनी भरभरून आपल्याला प्रेम दिले, एवढे मोठे मोठे लोक आपल्या विरोधात गेल्यानंतर सुद्धा तुमच्या आमच्यासोबत कोणी नसताना सुद्धा लोकांनी हातात निवडणूक घेतली, आशीर्वाद दिला, प्रेमानं आपल्याला निवडून दिले. पण दाजी आपल्याला बारकाईनं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवायचे आहेत. आपल्याला बारकाईनं प्रत्येक मतदारसंघात मुखेडमध्ये कुठलं काम करायचं, देगलूरमध्ये कोणतं काम करायचं, हे थोडंसं यादी करा, प्राधान्यानं आपल्याला प्राधान्यक्रमान देऊन आपल्याला एक विकासाचं काम, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवायचे, हे ध्यास त्याच्या मनामध्ये होता. पण अजून राहिलेलं स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्तता करायचं काम, स्वप्नाची त्यांच्या त्यांच्या जे काही स्वप्न बाळगलेले होते ते पूर्ण करायचं काम आता आमच्या जिम्मेदारीने पडलेलं आहे. आम्ही असो की रवींद्र चव्हाण असो, आम्ही तुम्हाला आश्वासित करू इच्छितो, इथं नुसतं आम्ही भाषण करण्यापुरतं आलो नाही, तुमची जबाबदारी बी कामाची उचलण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही दोघंही जोडगळीने निश्चितपणानं वसंतरावजी चव्हाण साहेबांचे जे काही स्वप्न होते, जे काही शब्द दिले होते, ते शब्दाची पूर्तता करण्याचं काम पुढील काळामध्ये निश्चितपणानं आम्हाला करायचं आहे आणि केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हेही आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगू इच्छितो. मित्र, आताच मोगलाजी यांना सांगितलं, मुलांना सांगितलं की मी प्रत्येक गावामध्ये संवाद यात्रा काढली म्हणजे नुसतंच संवाद. मी प्रत्येक गावागावामध्ये गेलो, गावागावामध्ये जाऊन पट्ट्यावर बसलो, मंदिरावर बसलो, सार्वजनिक ठिकाणी बसलो, कोणाच्या वाड्यावर बसलो, कोणाच्या सामान्य माणसाच्या घरात बसलो, घरी बसलो, सर्व लोकांना एकत्र केलं आणि त्या गावामध्ये जाऊन हात जोडून मी कळकळीची विनंती केली की मी यावेळेस उभा टाकू किंवा नाही कृपया सांगा. त्याचं कारण एक आहे की कोणताही उमेदवार पैसेवाला उभा टाकू की नाही विचारायला जात. पैसेवाला उमेदवार कशाला उभा टाकायला, म्हणजे उभा टाकू की नाही विचारते, पैसे काढते, नोटा टाकते, मतदान कसे विकत घेतो म्हणून ते फरकच राहते. पण आपण काही गोष्टीमध्ये कमी आहोत. वसंतरावजी चव्हाण साहेब सुद्धा पैशाच्या बाबतीमध्ये कमी असताना आपण दाखवून दिले उदाहरण. आपण या जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिले की पैसे नसताना सुद्धा निवडणूक कसं लोकांच्या लोक मनावर घेतल्यावर जिंकू शकतात, हे एक उदाहरण चांगल्या पद्धतीने दाखवू शकतात. त्या पद्धतीने मी हात जोडून सर्वांना विनंती केली, गावागावामध्ये जाऊन मी सांगितलं की मी उभा टाकू किंवा नाही आताच सांगा. त्यासाठी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीरंगजी पाटील पाटापूरकर, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं, ते प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिवाजी पाटील पाचपिंपळीकर, मोगलाजी अण्णा शिरसेटवार, दिलीप पाटील बेटमोगरेकर, दिलीप पांढरे, सौ श्वेताताई पाटील, नंदाताई देशमुख, हाकिमाबी शेख, निवृत्तीराव कांबळे, आमचे स्नेही चंद्रकांतजी घाटे, जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक सोन कांबळे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शरीफ मामू, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राजू पाटील, आज आपल्या इथे मुद्दा म्हणून मी पहिल्या प्रथम आपल्या सर्वांचे आवडते नेते कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि मुद्दामहून देगलूर येथे मुखेड मतदारसंघातील जे प्रमुख कार्यकर्ते, मतदार आपल्या या मुखेड, आपल्या देगलूर शहरामध्ये राहतात, त्यांच्याशी संवाद आपला व्हावा म्हणून एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण आयोजन करावं या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती नसेल, आपण देगलूरमध्ये वेगळ्या वेगळ्या कामाच्या निमित्तानं, मुलं शिक्षणासाठी असेल, व्यापारासाठी असेल, विविध कामासाठी असेल, आपण देगलूरला येता जाता किंवा राहता. आणि या लोकांना माहीत नसेल की मी गेल्या महिन्याखाली मी संवाद यात्रा पूर्ण मतदारसंघामध्ये काढली. जवळजवळ 122 गावं मी फिरले. त्या फिरल्यानंतर आपले नेते कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं मला महिनाभर संवाद यात्रा थांबावी लागली. आता संवाद यात्रा जवळपास पूर्ण होत आली. त्यानंतर आपल्याशी संवाद साधावा, आपल्यालाही भेटावं, बोलावं, सांगावं, आपली अडचण विचारावी, माझंही दुःख सांगावं, आपलंही सुखदुःख विचारावं आणि आपल्याशी संवाद साधावा म्हणून मुद्दाम आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित करण्यात आलेला आहे. मित्र हो, आपण सर्व मुखेडचे रहिवासी आहात, त्यामध्ये देगलूरचे सुद्धा रहिवासी आहे. जेव्हा मला 2009ला आमदार म्हणून सेवा करायची संधी आपण सर्वांनी म्हणून दिली होती, देगलूरचा सुद्धा त्यामध्ये वाटा बराचसा होता. देगलूर आणि मुखेड काय आपण वेगळे समजत नाही. बरेचसे मंडळी आपले देगलूरचे मुखेडला, मुखेडचे देगलूरला आपली देवाणघेवाण विचाराची असल्यामुळं, व्यवहाराची देवाणघेवाण असल्यामुळं, सोयरीपणाची देवाणघेवाण असल्यामुळं मुखेड आणि देगलूरचं नातं अतिशय घनिष्ठ राहिलेलं आहे. आणि बरेचसे देगलूरचे मंडळी सांगतात की मुखेडवाल्यांचंच वर्चस्व आमच्यावर आहे, मुखेडवाल्यांचंच वर्चस्व आमच्या देगलूरवर आहे. खरंच आहे ते. आपण सर्वजण मतदारसंघातले येतील. आमच्या मतदारसंघामध्ये भ्रष्टाचारामधून भरपूर काही पैसे कमावले, ते लोक आमच्या समोर येतील.
अरे यार.
तेव्हा पैशाचं वादळ उठल्यानंतर माझ्यासारख्या माणसाला, सामान्य कार्यकर्त्याला आपण कृपया भारमध्ये सोडू नका, त्या उकळीमध्ये आम्हाला कुठेतरी ढकलू नका, हे हात जोडून विनंती मी सर्व मतदारांशी केली. गावागावामध्ये संवाद तोच साधला आणि त्यानंतर मी एकच सांगितलं, 2009 ते 14 मला आमदार म्हणून सेवा करायची संधी दिली, कृपया समजून घ्या. काम करत असताना आम्ही नोकरी होत्या, गेला 15 वर्षाचा कालावधी होता, मागचा काळ 15 वर्षाचा होता. त्या कालावधीमध्ये कुठे काम करत असताना कोणाचं माझ्या माध्यमातून कोणाची चुकही झाली असेल, माझ्याकडून चूकही झाली असेल, कृपया हात जोडून सर्वांना, तुम्हाला सुद्धा हात जोडून कळकळीची विनंती आहे की कृपया चूक झाली असेल तर मला मोठ्या अंतकरणानं आपण माफ करा आणि यावेळेस पदरात घ्या. आणि मी चुकले असेल तर माझा पदरात पसरतो, पदरात टाका आणि चूक कबूल करतो. तुम्हाला दुसरा कोणी चूक कबूल करणारा उमेदवार भेटणार नाही, पण मी 3-3 बार 4-4 बार हात जोडून विनंती करतो की चुका झाल्या असतील, मानव दादांना 4 कामं सांगले असतील तर 2 झाले असतील, 2 झाले नसतील, पण निश्चितपणानं तुमच्या कालावधीमध्ये अशा चुका कुठेही न होऊ देता आपल्याला सर्व समाजाला सोबत घेऊन आपल्याला गाडा हाकायचा आहे आणि वसंतरावजी चव्हाण साहेबांची जे काही कल्पना असेल त्या कल्पनेमधून विकास साधायचा आहे. म्हणून आपल्याला हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे की मी उभा टाकू किंवा नाही, देगलूरमध्ये राहणाऱ्या मुखेडच्या आमच्या बहादर मतदारांनी सुद्धा मला आशीर्वाद मला पदरात घेतलाच किंवा नाही, घेणार आहात किंवा नाही, हे आपण कृपया हात जोडी करून एक समाधानासाठी माझ्या सांगावं. एक म्हणून हात जोडून विनंती करतो की वळसे पाटील बाबूराव आभार. त्यामुळं या सर्वांचं प्रेम घेऊन मी त्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन निश्चितपणानं उद्याच्या विधानसभेमध्ये उमेदवारी दाखल करेल आणि 100% तुमच्या विश्वासावर, तुमच्या जोरावर, तुमच्या प्रेमावर आणि तुमच्या आशीर्वादानं उद्याची ही निवडणूक लढविणार आहे आणि जिंकणार बी आहे, एवढं आपल्याला आजच्या या निमित्तानं सांगतो. आणि मलाच एकट्याला जिंकून येऊन मला समाधान होणार नाही, तर आमचे वसंतरावजी चव्हाण साहेबांचे सुपुत्र रवींद्र चव्हाणांना सुद्धा वसंतरावजी चव्हाण साहेबांना जे मतदान आपण केलं त्यापेक्षा जास्त दुपटीने आपल्याला रवींद्र चव्हाण यांना सुद्धा निवडून आणायचं आहे, हे सुद्धा मनामध्ये कुंकाट बांधावी, एवढं आपल्याला आजच्या या निमित्तानं मी सांगू इच्छितो. मित्र, पुढे आज नायगावला 3 तालुक्यात ऐकावं बोलावं म्हणून मी मुद्दाम आज देगलूर शहरामध्ये मुखेड तालुक्यातील मतदारांची संवाद बैठक ठेवली होती.
जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. म्हणून राजू पाटील लवणगावकर साहेब, तालुका अध्यक्ष मुखेड काँग्रेसचे,
तर काँग्रेस पक्षाकडून आपले तिकीट निश्चित आहे का मुखेड आणि कंधारमधून?
काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मी माझ्यासह बरेच लोकांनी मागितलेली आहे.
यांची ती विनंती आहे की सगळ्यांनी कृपया जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका.
काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागत असताना आपली तयारी करावी किंवा संवाद साधावा, संपर्क करावा म्हणून मी मुद्दाम आज संवाद ठेवलेला आहे. संवाद
मुखेड तालुक्यातून आपल्या नावाची जोरदार चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल? मुखेड तालुक्यामध्ये आपल्या नावाची जोरदार चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता मी गेल्या 30 वर्षापासून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी संपर्कामध्ये राहतो, लोकांच्या सुखादुखामध्ये राहतो. मुखेड तालुक्यातले विविध प्रश्न किंवा विकासाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मागच्याही काळामध्ये मी केलेला आहे. त्यामुळं सामान्य माणसाला मी वेळोवेळी सामान्य माणसाच्या प्रश्नावर जाणीव ठेवून त्यांच्या सतत त्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे लोक नावं घेत असतील.
सर, गेल्या काही दिवसापूर्वी मधु गिरगावकर जे महायुतीचे आहे त्यांच्या बॅनरवरती आपल्या पक्षाच्या मिनलताई.
आपण बघू शकतो की देगलूर बिलोली मतदारसंघात काँग्रेसतर्फे इच्छुकाची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. साबणे साहेब माजी आमदार आहेत, तेही पक्षाकडे त्या ठिकाणी येण्यासाठी मागणी करत असेल, पण तो सध्या आमच्या खबरेपर्यंत असा काही प्रस्ताव अद्याप आला नाही. तो प्रदेश लेवलचा जरी असेल तर तो प्रदेश लेवल आम्हाला विचारून पुढील दिशा ठरवेल.
आज हा संवाद मेळावा संपन्न झाला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हा संवाद मेळावा जी देगलूरला जी मंडळी आहेत आणि जी मतदार आहेत मुखेड आणि कंधार लोहा मतदारसंघाची, आज या ठिकाणी नांदेडचे दक्षिणचे जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांनी त्यांच्या विधानसभा कार्यक्षेत्रात जी इथं मंडळी राहतात त्यांच्याशी आज संवाद साधला. एक स्नेहाचं नातं, आपुलकीचं नातं आपण या ठिकाणी जुळवावं असा त्यांचा प्रयत्न होता. आपण बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारचा मेळावा आज या ठिकाणी देगलूर इथं झाला.
ओके. में मुस्लिम समाज का मेळावा लेने वाले हैं हम कांग्रेस पक्ष की ओर से. मैं हो, प्राध्यापक रविंद्र चौहान हो, भास्कर पाटील खतगावकर हो, सब मिलकर हम यहाँ एक मेळावा लेने वाले हैं.
रवींद्रजी, येणारी लोकसभा पोटनिवडणुकीत आपले नाव चर्चेत आहे आणि प्रत्येक गावात, प्रत्येक तालुक्यात आपण कसं पाहता या निवडणुकीला?
आपलं माझं नाव नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीने वर प्रदेशकडे पाठवलेलं आहे आणि वरची प्रदेशची मंडळी आणि वर जी राष्ट्रीय लेवलची जी मंडळी आहेत आमची काँग्रेस पक्षाची, ते त्या नावावर विचार करून पुढील आम्हाला कळवतील. आणि ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. आपण बघतो देशात माननीय आपले आमचे माजी जे आहेत आपले सध्याचे विरोधी पक्षनेते माननीय आमचे नेते राहुलजी गांधी हे खूप बारकाईनं काँग्रेस पक्षाला वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे नांदेडची लोकसभेची पोटनिवडणूक असेल का नांदेड जिल्ह्यातील येणारी विधानसभा असेल, ही काँग्रेस पक्षासाठी खूप महत्त्वाची निवडणूक राहणार आहे.
सर, हे जे लोकसभा.